प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करून सुरक्षित ठेवो. प्रियांनो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि या संदेशामध्ये देवाच्या कृपेद्वारे आपण पुष्कळ गोष्टी आज आपण शिकणार आहोत आणि आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत स्वर्गावर. प्रियांनो, पवित्र शास्त्र काय म्हणतं आज त्यावर आपण बघणार आहोत. आपण जाऊया दुसरं करिंथीयन्स बारा अध्याय दुसरं वचन. ख्रिस्ताच्या ठाय ठाई असलेला एक मनुष्य मला माहिती आहे, त्याला चौदा वर्षामागे तिसऱ्या स्वर्गापर्यंत उचलून नेण्यात आले होते. प्रियांनो, इथं काय म्हटलेलं आहे? इथं म्हटलं आहे की चौदा वर्षा मागे तिसऱ्या स्वर्गापर्यंत उचलून नेण्यात आले होते. आता इथं बघा, तिसरा स्वर्गाचा उल्लेख झालेला आहे. म्हणजे इथं तिसरा स्वर्गाचा उल्लेख झालेला आहे, म्हणजे पहिला स्वर्ग पण आहे, दुसरा स्वर्ग पण आहे आणि तिसरा स्वर्ग देखील आहे. तर प्रियानो, अशा तीन स्वर्गाचा उल्लेख पवित्र शास्त्रामध्ये केलेला आहे आणि तेच आज आपण बघणार आहोत. आपण काय वचनं इंग्लिश बायबलमध्ये पण वाचणार आहोत, त्यातून आपल्याला खूप समजेल, आणि मराठी बायबलमध्ये पण आपण वाचणार आहोत, कारण मराठी आणि इंग्लिश बायबलमध्ये दोघांचं मिनिंग सेम आहे, पण त्यांनी वेगळ्या रीतीने ते प्रेझेंट केलेलं आहे. तर ह्या वचनावरून आपल्याला समजतं की इथं तिसरा स्वर्गाचा उल्लेख झालेला आहे, म्हणजे पहिला स्वर्ग पण आहे, दुसरा स्वर्ग पण आहे आणि तिसरा स्वर्ग. अजून एक वचन वाचूया आपण. आपण जाऊया उत्पत्ती अध्याय एक वचन वाचूया आपण. पहिले इंग्लिशमध्ये वाचूया. In the beginning God created the heavens and the earth. प्रियानो, आता हे वचन तर तुम्ही वाचलं असेल. आता इथं लक्ष द्या, इथं म्हटलंय की गॉड क्रिएटेड the heavens. इथं हेवन्स, इथं जे आहे अनेक वचनचा उपयोग झालेला आहे. प्लुरल, हेवन्स प्लुरल, हेच फक्त heaven नाही आहे, हेवन्स आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ होतो की एकपेक्षा जास्त स्वर्ग आहेत. बघा, हेवन्स इथं प्लुरल आहे. आता मराठीमध्ये आपण जेव्हा जाऊ तिथं काय म्हटलेलं आहे, उत्पत्ती एक एक, प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली. आता तुम्हाला वाटलं असेल की इथं तर दोन्ही याच्यामध्ये जे मिनिंग आहे ते वेगळे वेगळे नाही, मिनिंग सेम आहे.
दोन्ही ट्रान्सलेशन ॲक्युरेट आहे, पण आपल्याला स्वर्गाबद्दल आपल्याला कमी माहिती आहे आणि त्यामुळं आपल्याला असे वाटते. अजून एक वचन वाचूया. म्हणून ज्या अर्थी आम्हास येशू देवाचा पुत्र हा महान महायाजक लाभला आहे व जो स्वर्गात गेलेला आहे, असा जो विश्वास आपण माजवितो तो अखंडपणे भक्कम धरून राहूया. आता इथं काय म्हटलं आहे, देवाचा पुत्र हा महा हा महान महायाजक लाभलेला आहे व जो स्वर्गात गेलेला आहे. आपण इंग्लिशमध्ये वाचूया. इंग्लिशमध्ये काय लिहिलेलं आहे? Seeing then we have a great high priest who have passed through the heavens, Jesus the Son of God, let us hold fast our confession. आता इथं बघा, इथं हेवन्स म्हटलेलं आहे, म्हणजे हेवन्स प्लुरल, म्हणजे या वचनातून आपल्याला समजतं एक पेक्षा जास्त स्वर्ग आहे. आता मराठीमध्ये काय म्हटलेलं आहे? मराठीमध्ये त्यांनी इथे स्वर्गाचा उल्लेख केलेला आहे. आता पहिल्या वचनामध्ये जे होतं, पहिल्या वचनामध्ये त्यांनी आकाश असं म्हटले होते आणि तेव्हा इंग्लिश बायबलमध्ये तिथं हेवन्स म्हटलं होतं, तिथं आकाश म्हटलं होतं. आता असं का तिथं आकाश का म्हटलं गेलं, तिथं स्वर्ग का म्हटलं नाही गेलं? आता आकाश हा जो शब्द आहे तो ग्रीक शब्दामधून ट्रान्सलेट केला गेलेला आहे, ज्याला ग्रीक शब्द जो आहे तो तो आहे यो ओरनस, आणि ओरनसचा अर्थ होतो heaven. आता इंग्लिश बायबलने काय काय केलेलं आहे, तिथं तो ग्रीक शब्द जो आहे तो हेवन्समध्ये ट्रान्सलेट केलेला आहे. मराठी बायबलमध्ये तो जो हे हेव heaven शब्द होता तो त्यांनी आकाश म्हणून ट्रान्सलेट केलेला आहे. आता जसं आपण वचन आपण वाचलं की तिसरा स्वर्ग म्हणजे पहिला स्वर्ग आहे, दुसरा स्वर्ग आहे आणि तिसरा स्वर्ग आहे. आता पहिला जो स्वर्ग आहे, the first heaven जो आहे, फर्स्ट heaven जो आहे त्याला म्हटलं जातं ॲटमॉस्फेरिक heaven किंवा वातावरणीय स्वर्ग. आता ज्या वातावरणामध्ये आपण श्वास घेतो त्याच वातावरणाचा इथं उल्लेख केला गेलेला आहे, वातावरणीय स्वर्ग, ॲटमॉस्फेरिक heaven. दुसरं जे आहे ते आहे सेकंड heaven, ज्याला मराठीमध्ये म्हटलं जातं बाह्य अवकाश, जिथं सूर्य असतो, जिथं चंद्र असतात आणि जिथं तारे असतात.
इंग्लिशमध्ये अजून एक शब्द आहे सेलेस्टियल heaven, म्हणजे आकाशीय स्वर्ग, जिथं सूर्य, चंद्र, तारे, आकाश गंगा असते. आणि तिसरं जे स्वर्ग आहे third heaven, ज्याला आपण म्हणतो देवाचं निवासस्थान, जिथं देव असतो, त्याला म्हटलं जातं third heaven. तर first heaven, second heaven, third heaven. आता पवित्र शास्त्रामध्ये इंग्लिश बायबलमध्ये जे आहे, जेव्हा हेवन्स हा शब्दाचा उपयोग होतो तर तुम्हाला माहिती पाहिजे की हे फर्स्ट हेवनबद्दल म्हटलं जातं का सेकंड हेवनबद्दल म्हटलं जातं का थर्ड हेवनबद्दल म्हटलं जातं. आता मराठी बायबलमध्ये त्यांनी काय केलंय, फर्स्ट heaven आणि सेकंड हेवनला त्यांनी आकाश म्हणून ट्रान्सलेट केलेलं आहे आणि थर्ड हेवनला जे आहे त्यांनी स्वर्ग म्हणून ट्रान्सलेट केलेलं आहे. म्हणजे दोघांचे जे प्रेझेंटेशन आहे ते राईट आहे, पण जेव्हा आपल्याला हे समजेल की फर्स्ट heaven आहे, सेकंड heaven आहे, third heaven आहे, तर ते आपल्याला जे आहे समजण्यात खूप इझी होऊन जाईल. आता आपण पहिलं बघूया ॲटमॉस्फेरिक heaven, म्हणजे वातावरणीय स्वर्ग, ज्या वातावरणात आपण श्वास घेतो, ज्या वातावरणामध्ये जे पक्षी जे पक्षी उडतात, प्लेन्स प्लेन्स उडतात, त्याला म्हटलं जातं ॲटमॉस्फेरिक heaven. आणि टेक्निकली ह्याला म्हटलं जातं ट्रॉटोस्फियर. आता ट्रॉटोस्फियर म्हणजे काय, की हे जे ॲटमॉस्फियर जे आहे हे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सुमारे पन्नास किलोमीटर उंचीपर्यंत पसरलेले आहे. म्हणजे फर्स्ट heaven जो आहे हा पृथ्वीच्या पृष्ठभागापासून पन्नास किलोमीटर वरती पसरलेला आहे. फर्स्ट heaven जसं सांगितलं, ज्यामध्ये काय असतात, पक्षी असतात, ढगं असतात, आकाश असतं, आणि ज्यामध्ये आपण आपण श्वास घेतो, म्हणजे आपले जवळचे ॲटमॉस्फिअर. तर आपण जाऊया स्तोत्रसंहिता एकोणीस एक. आकाश देवाचा महिमा वर्णिते, अंतरिक्ष याची हस्तकृती दर्शविते. आकाश देवाची महिमा वर्णिते, अंतरिक्ष देवाची हस्तकृती दर्शविते. आणि इथं जावा इथं जे आहे आकाश या शब्दाचा उपयोग झालेला आहे, पण ग्रीक शब्द हेवनच आहे. पण हे पहिलं हेवनबद्दल सांगितलंय का सेकंड heaven का third heaven, हे सांगितलेलं आहे पहिलं heaven. कारण इथं आकाश या शब्दाचा उल्लेख झालेला आहे. आता आकाश जो असतो ते कशामध्ये आहे असतं? ते फर्स्ट हेवनमध्ये असतं, ते वातावरणीय स्वर्गामध्ये असतं. आता इंग्लिश जर तुम्ही वाचाल, the heavens declares the glory of God, the sky proclaims the work of his hand. आता इथं पण काय आलेलं आहे? हेवन्स आलेलं आहे. मराठीमध्ये आकाश, इथं पण हेवन्स आलेलं आहे. पण आता इथं कशाबद्दल सांगितलं जातं आहे? इथं सांगितलं जातं स्काय म्हणजे फर्स्ट heaven. दुसरं वचन वाचू आपण, याकोब पाच सतरा अठरा. एलिया आपल्यासारखा स्वभावाचा माणूस होता. त्याने पाऊस पडू नये अशा आग्रहाने प्रार्थना केली आणि साडेतीन वर्ष पृथ्वीवर पाऊस पडला नाही. पुन्हा त्याने प्रार्थना केली तेव्हा आकाशाने पाऊस पाडला आणि भूमीने आपले फळ उपजवले. आता इथं पण जे आहे आकाश या शब्दाचा उल्लेख झालेला आहे. पण आता आकाश जो असतो, आकाश कशामध्ये येतं? आकाश येतं फर्स्ट हेवनमध्ये. तर इथं फर्स्ट हेवनचा उल्लेख झालेला आहे. आता इंग्लिश जर तुम्ही वाचाल, James five seven eighteen, again he prayed and the heavens gave rain and the earth produce its crops. आता इथं बघा, इथं हेवन्सचं म्हटलेलं आहे. आता जेव्हा इथे हेवन्स या शब्दाचा शब्द वापरलेला आहे तो कोणाच्या संदर्भात वापरलेला आहे? पावसाच्या संदर्भात वापरलेला आहे. पाऊस कुठून येतो? पाऊस ढगातून येतो. तर हे ढग जे आहेत ते कुठल्या कुठल्या ॲटमॉस्फिअरमध्ये असतात? ते फर्स्ट हेवनच्या ॲटमॉस्फिअरमध्ये असतात. म्हणजे आता तुम्हाला लक्षात आलं असेल की पवित्र शास्त्रामध्ये इंग्लिश बायबलमध्ये हेवन्स म्हटलेलं आहे. मग आपल्याला बघायचं की हे heaven शब्दाचा कशाबद्दल सांगितलेलं आहे. इथं त्यांनी आकाशाबद्दल सांगितलं आहे. आकाश फर्स्ट हेवनमध्ये येतं, म्हणजे इथं फर्स्ट हेवनचा उपयोग झालेला आहे. आणि मराठीमध्ये जे आहे हेवन्सला त्यांनी ट्रान्सलेट केलेलं आहे आकाश, पण मूळ ग्रीक शब्द हा हेवन्सचा आहे. दुसरं जे आहे ज्याला आपण म्हणतो बाह्य अवकाश, म्हणजे सेकंड heaven, सेलेस्टियल heaven, आकाशीय स्वर्ग. आता ह्याच्यामध्ये काय असतं? याच्यामध्ये जे असतं, याच्यामध्ये जिथं सूर्य असतो, जिथं चंद्र असतो, जिथं तारे असतात, जिथं आकाशगंगा असते, त्याला म्हटलं जातं बाह्य अवकाश.
आकाशीय स्वर्ग, सेकंड heaven. आता आपण स्क्रिप्चर बघूया. मत्तय चोवीस एकोणतीस, त्या दिवसातील संकटानंतर लगेच सूर्य अंधारमय होईल, चंद्र प्रकाश देणार नाही, तारे आकाशातून पडतील व आकाशाची बळे डळमळतील. आता इथं या वचनामध्ये जे आहे, या वचनामध्ये कशाचा उल्लेख झाला आहे? सूर्याचा उल्लेख झालेला आहे, चंद्राचा उल्लेख झालेला आहे. तर जसं तुम्हाला मी सांगितलं की मराठी बायबलमध्ये फर्स्ट heaven सेकंड heaven ला आकाशात त्यांनी म्हटलेलं आहे. इंग्लिशमध्ये जर आपण वाचाल तिथे हेवन्स म्हटलेलं आहे, पण इथं कुठल्या हेवन्सचा त्यांनी प्रयोग केलेला आहे, कुठला संदर्भ दिलेला आहे? इथं जे आहे सेकंड heaven चा संदर्भ दिलेला आहे, कारण त्यामध्ये सूर्य सांगितला आहे, त्यामध्ये चंद्र सांगितलेला आहे. आता इंग्लिशचं तुम्ही वाचाल मत्तय चोवीस, Immediately after the tribulation of those days, the sun will be darkened and the moon will not give its light. The stars will fall down from heaven and the power of the heavens will be shaken. म्हणजे हिथं जे आहे हिथं दुसऱ्या heavenचा उपयोग संदर्भ सांगितलेला आहे. स्तोत्रसंहिता आठ तीन, आकाश जे तुझे अंगुली कार्य व त्यात तू नेमलेले चंद्र व तारे याच्याकडे पाहावे तर. इंग्लिशमध्ये, when I consider your heavens, the work of your finger, the moon and the stars which you have set in place. आता इथं मराठीमध्ये आकाश या शब्दाचा उल्लेख झालेला आहे, पण पण संदर्भ कुठला आहे? चंद्र आणि तारेचा संदर्भ आहे. म्हणजे हे हे जे आहे सेकंड heavenचा संदर्भ तिथं सांगितलेला आहे. आणि इंग्लिश बायबलमध्ये इथं काय म्हटलेलं आहे? हेवनचं म्हटलेलं आहे. आता तिसरा जो स्वर्ग आहे त्याला म्हटलं जातं third heaven, परमेश्वराचं निवासस्थान, ज्या जागी परमेश्वर असतो. आता परमेश्वराला तुम्ही एका जागी ठेवू शकत नाहीये, कारण बायबल असं म्हणतं. आपण वाचूया पहिला राजे आठ, पण परमेश्वर तू खरोखर पृथ्वीवर राहशील काय? हे विस्तीर्ण आकाश आणि स्वर्ग यातही तू मावत नाहीस, तेव्हा हे मी बांधलेले मंदिरी तुझ्याकडे कसे पुरेल? आपण वाचूया इब्री आठ एक, आम्ही जे सांगत आहोत त्याचा मुद्दा असा की जो स्वर्गामध्ये देवाच्या राजस्थानाच्या उजव्या बाजूस बसलेला असा महायाजक आम्हास लाभलेला आहे. आता प्रियांनो इथं लक्षात ठेवा, जसं मी तुम्हाला सांगितलं की मराठी बायबलमध्ये पहिला आणि दुसऱ्या स्वर्गाला आकाश म्हणून संबोधलं आहे, तर इथं थर्ड heavenला मराठी बायबलमध्ये स्वर्ग म्हणून त्याचा उल्लेख झालेला आहे.
तर पवित्र मराठी बायबलमध्ये जेव्हा स्वर्गचा उल्लेख होतो म्हणजे ते थर्ड हेवनबद्दल सांगतं, जिथं देव असतो, जिथं देव राहतो. इथं म्हटलंय देवाच्या राजस्थानाच्या उजव्या बाजूस बसलेला असा महायाजक आम्हास लाभलेला आहे, तो म्हणजे येशू ख्रिस्त. प्रेषित सात पंचावन्न. परंतु पवित्र आत्म्याने पूर्ण होऊन त्याने अवकाश आकाशाकडे निरखून पाहिले तेव्हा देवाचे तेज व देवाच्या उजवीकडे येशू उभा असलेला त्याच्या दृष्टीस पडला. प्रियानो, तर ह्या दोन्ही वचनामध्ये इथं आपल्याला समजतं की देवाचं एक ठिकाण आहे जिथं देव राहतो. ते ठिकाण म्हणजे third heaven, जिथं देव असतो आणि देवाच्या उजवीकडे प्रभू येशू ख्रिस्त असतो. जसा प्रेषितमध्ये आपण वाचलं की त्याने देवाचे तेज व देवाच्या उजवीकडे येशू उभा असलेला त्याच्या दृष्टीस पडला. आता इथं म्हटलंय इथं म्हटलेलं आहे की देव आणि येशू ख्रिस्त उभे होते. जेव्हा स्टीफनला मारण्यात आलं, देव आणि येशू ख्रिस्त उभे होते त्याचा आत आत्म्याचा स्वागत करण्यासाठी. आणि जे इब्री एक आठमध्ये आपण वाचलं की जो स्वर्गामध्ये देवाच्या राजस्थानाच्या उजव्या बाजूस बसलेला असा महायाजक आम्हाला लाभलेला आहे. तर प्रियानो, एक ठिकाण आहे जिथं देव राहतो, ते म्हणजे third heaven. तर ह्या वचन आपल्याला समजतं की फर्स्ट heaven आहे, सेकंड heaven आहे, third heaven आहे. इंग्लिश बायबलमध्ये हेवन्सचा उपयोग केलेला आहे, प्लुरल शब्दाचा उपयोग केला म्हणजे एकपेक्षा जास्त स्वर्ग आहेत. मराठी बायबलमध्ये फर्स्ट heaven आणि सेकंड हेवनला आकाश असे म्हटलेलं आहे आणि तिसऱ्या हेवनला स्वर्ग असे म्हटलेलं आहे. चला आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या संदेशासाठी. जे संदेश बघतायत तू त्यांच्या बरोबर राहा, कारण सगळ्यांची इच्छा एकच आहे की ते स्वर्गात आले पाहिजे, स्वर्गात जायले पाहिजे. आणि पिता परमेश्वर, फक्त तुझ्या कृपेनेच आम्ही स्वर्गात जाऊ शकतो, आमच्या चांगल्या कर्माने नव्हे. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.